Jaywanti Babu फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि M S B T E C संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication, polytechnic courses, civil engineering, mechanical engineering, B S C information technology, B S C computer science. आमचा पत्ता sindhudurg railway स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क शून्य दोन छत्तीस दोन एकोणतीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
आज दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जयवंती बाबू foundation M I T M engineering कॉलेजच्या आवारामध्ये आज आमच्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांमार्फत रक्तदानाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यासाठी S S P M medical कॉलेजचे रक्तदान शिबिराचे संबंधित स्टाफ व डॉक्टर्स यांच्या सहकार्याने व ऑनलाईन रक्तदानाचे संस्थेचे गावंडे सर व अध्यक्ष श्री गवस सर यांच्या अथक प्रयत्नाने आजचा हा रक्तदानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. सद्यस्थिती रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आज या जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपांच्या सार्वजनिक सर्वांगीण विकास करणाऱ्या गोष्टी समाजाला जागृत करून जातात व रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचवले जाऊ शकतात. अशा स्वरूपाची योजना या जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी सहकार्याने राबवली जावी व भविष्यात हा जिल्हा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने पुढे यावा या भावनेने हा संयुक्त कार्यक्रम आम्ही राबवला आहे. व अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्वांनी आम्हाला सहकार्य करून आमच्या इंजिनिअरिंग स्टाफच्या विद्यार्थ्याने, आमच्या सर्व प्राध्यापक वर्गाने व कर्मचाऱ्याने चांगली साथ देऊन उत्तरोत्तर या कार्यक्रमाला अशीच चांगल्या पद्धतीने सहकार्य करतील अशा मी भावना व्यक्त करतो. जय हिंद. जय महाराष्ट्र.
जयवंत बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management आणि ऑन कॉल रक्तदाते संस्था sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिरात संपन्न झाले. या कार्यक्रमाला M I T M Oras sindhudurgचे trustee Vinod Kadam, Vaishali Kadam तसंच principal degree S V Dhanal, principal diploma professor Vishal Kushe आणि vice principal and dean professor Poonam Kadam, administrative officer Rakesh Pal तसंच ऑन कॉल रक्तदाता संस्थाचे सचिव बबली गवंडे, रक्तसंक्रमण अधिकारी अभिषेक यादव, टेक्निकल अधिकारी मनीष यादव तसंच रक्तपेढी सहाय्यक संतोष जाधव, सामाजिक कार्यकर्ती वनिता जंगले यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसंच कॉलेजचे विद्यार्थी आणि कर्मचारी यांनी रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
या ठिकाणी M I T M college आणि आमची ऑन कॉल रक्तदान संस्था sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने आणि S S P M Padve medical कॉलेजचे रक्तपेढी यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी कॉलेजमधील जे विद्यार्थी आहेत, विशेष करून एन एस एस स्टाफ आहे, त्या एन एस एसचा एक कार्याचा भाग म्हणून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या रक्तदान शिबिरात आम्हाला आमची जी ऑन कॉल रक्तदान sindhudurg संस्था जी आहे त्या संस्थेला सहभागी करून घेतली त्याबद्दल M I T M college आणि त्यांचे ट्रस्टी आणि त्यांचे प्राध्यापक या सर्वांचे आभार मानतो. रक्तदान ही चळवळ गावागावात तळा तळागाळात पोहोचवण्यासाठी आमची ही ऑन कॉल रक्तसंस्था sindhudurg ही संस्था स्थापन झालेली आहे. कोणालाही कधीही रक्ताची गरज पडली तर तात्काळ आमच्या संस्थेच्या समूहावरती एखादा मेसेज पडला की पोस्ट पडले की ताबडतोब आमच्या संस्थेचे जे सभासद सदस्य रक्तदाते आहेत ते रक्तदाते ताबडतोब त्या ठिकाणी रक्तदान करून एखाद्याचा अमूल्य असा जीव वाचवतात. आणि ह्या सर्वांचा काहीतरी त्यांना त्यांनी केलेल्या कामाचे श्रेय त्यांना म्हणून आम्ही त्या स ह्या आमच्या ऑन कॉल रक्तदान संस्थेमार्फत त्यांचा ग्रुप इन्शुरन्स आम्ही काढतो, निरंतर काढत आहोत, यापुढे काढणार आहोत. त्याचप्रमाणे गावागावातील मंडळं आणि काही संस्था जशी आता एम I T M संस्था आहे त्या संस्थेच्या सहकार्याने आणि संयुक्त विद्यमानाने आम्ही गावागावात रक्तदान शिबिर आयोजित करतो आणि गावागावात जो काय अवेअरनेस आहे तो अवेअरनेस व्हायला पाहिजे ह्यासाठी या दृष्टीने प्रयत्न करतो. या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला जिल्ह्यातल्या तिन्ही रक्तपेढ्या रक्तपेढ्या विशेष करून एस एस पी एम रक्तपेढी ही आम्हाला मोलाचं सहकार्य करते आणि त्या ठिकाणी रक्तदान संकलन करून ते भविष्यात एका एका रक्तदान भविष्यात तीन रक्त तीन गरजू रुग्णांना सुद्धा रक्त पुरवठा केला जातो आणि एका वेळी एका व्यक्तीने रक्तदान केल्यानंतर तीन जणांचा जीव वाचू शकतो. एवढ्या बहुमूल्य काय एक योगदान या रक्तदान हे रक्तदान करीत असतात. आणि अशा प्रकारे जी ही शिबिर आहे, ही शिबिर आणि चळवळ ही गावागावात निर्माण होईल. त्याचप्रमाणे गावागावातील बऱ्याच जणांचे रक्तगट माहिती नसतात, तर त्या ह्या संस्थेच्या ह्या रक्तपेढी सहकार्याने गावागावात ज्यांचे रक्त माहीत नसते त्यांचे रक्तगट माहीत करून घेऊन सुद्धा तशा प्रकारे कार्यक्रम राव याच्यापुढे राबवले जाणार आहेत. ते प्लस दुसरी गोष्ट अशी आहे की गावागावात जी शाळा असतील, शैक्षणिक संस्था असतील, त्या ठिकाणी रक्तदानाबाबत जा जाणीव करण्याचा प्रयत्न संस्थेचा आहे. आज या ठिकाणी आमच्या ऑन कॉल रक्त संस्था sindhudurgला या ठिकाणी एम आय टी एम कॉलेजने एक रक्तदान शिबिरासाठी त्यांनी हे सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. S S P M Patil medical कॉलेजची जी रक्तपेढी आहे त्यांनाही धन्यवाद देतो आणि रक्तदात्यांनी ज्या ठिकाणी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले त्यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahi.